बोधिसत्व पांडुरंगाचं पंढरी नगरीचं सांस्कृतिक वैभव संपन्न करण्याच्या दृष्टीनं पंढरपूर नगर परिषदेने 30 एप्रिल 2012ला MI तलाव परिसरातील उपलब्ध असलेली 10 एकर, सुमारे 10 एकर जमीन मागणी केलेली होती. त्याची अद्यापही अंमलबजावणी होत नाही. परंतु अवघ्या 7-8 महिन्यात विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कर्मचारी संघटनेच्या मागणीनुसार कर्मचाऱ्यांच्या आवासासाठी त्यापैकीची बुद्धभूमीला आवश्यक असलेल्या जमिनीपैकी 4 एकरची जागा हडपण्याचा प्रयत्न आता सुरू आहे. त्याचा कागदोपत्री पुरावा आता आमच्यासमोर 10 तारखेला आला आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून जनतेसमोर तो मांडावा या उद्देशानं आम्ही तो तुमच्यासमोर मांडलेला आहे. गेली 10-12 वर्ष याची अंमलबजावणी होत नाही, पण अवघ्या 6 दिवसात उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी 6 दिवसात त्या जागेची मोजणी करून तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवून दिलेला आहे. हे अत्यंत निषेधार्ह आहे. याचा अर्थ असा, कुंपण शेत खातं आहे. जर मंदिर समिती अशा पद्धतीचं वागत असेल द्वेषभावनेतून, तर मंदिर समिती बरखास्त करून पुन्हा हे मंदिर बडवे उत्पातांच्या ताब्यात द्यावं आणि इथली जी आध्यात्मिक भूमी आहे ही आध्यात्मिक भूमी पवित्र ठेवावी, पवित्र राखावी अशी आमची मागणी राहील. आणि त्यासाठी
तुमची मागणी नाही मान्य झाली पुढं काय?
आम्ही उद्यापासून आमरण उपोषण करतोय. मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांच्या संघटनेनं जी मागणी केलेली आहे ती मागणी मान्य न करता, जर ती मान्य झालेली असेल तर ती ताबडतोब रद्द करून ती जमीन बुद्धभूमीसाठी वर्ग करण्यात यावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण सुरू करीत आहोत. जोपर्यंत हा निर्णय होत नाही, मंदिर समितीला ती जागा दिली असेल तर रद्द करावी आणि देणार असाल तर अजिबात देऊ नये. याचा निर्वाळा आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण आमचं चालू ठेवणार.
कधीपासून उपोषण करणार?
3 तारखेपासून, उद्याच्या.
कुठं?
सकाळी 11 वाजल्यापासून नगरपालिका कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण सुरू करीत आहोत. मी सर्व पक्षीय संघटनांना आणि जनतेला विनंती करतो की आमच्या या न्याय मागणीसाठी आपण आमच्या या आंदोलनास पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.